नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सन्माननीय प्रदेश अध्यक्ष संदीपदादा भंडारी यांच्या मार्गदर्शनातून सुरू असलेल्या भाजपा जैन प्रकोष्ठ जैन जनजागृती अभियान व गाव चलो अभियान या अंतर्गत हा नांद्रे व भोसे येथे कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाकरता मान्यवर माजी आमदार नितीनराजे शिंदे, भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे, महिला जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, पदाधिकाऱ्यांसह प्रामुख्याने प्रदेशाध्यक्ष संदीपदादा भंडारी, लातूरच्या शोभाताई कोंडेकर, समन्वयक नौकार जैन महिला बचत गट प्रीती पाटील, प्रदेश महामंत्री प्रशांत प्रदीप गौंडाजे, पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख अमित ओरा, प्रदेश सहसचिव भाजपा जैन प्रकोष्ठचे जिल्ह्यातील कर्मठ पदाधिकारी शीतलकुमार पाटील, सागर चौगुले, शांतीनाथ कर्वे, महेश मुळे, सनतकुमार, दीपक पाटील, अमित पाटील यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले. मान्यवर आणि सन्माननीय नांद्रे व भोसे येथील समाज बांधव उपस्थित होते.